दृष्टीहीन गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरण व अंध अंध दाम्पत्य विवाह सोहळा संपन्न. The Blind Welfare Organisation of India Nashik आयोजित गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरण व दोन अंध दाम्पत्य यापैकी एक आई वडील नसलेले अशा दाम्पत्याचा विवाह सोहळा श्रीकृष्ण लॉन्स, नाशिक पुणे रोड, बोधले नगर येथे नुकताच संपन्न झाला. वेळी सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी गरजू दृष्टीहीन व्यक्तींच्या पाल्यांना मोफत शैक्षणिक साहित्य तसेच दोन अंध दाम्पत्य यांचा संपूर्ण विवाहाचा खर्च Lions Club Corporate Nashik, Lions Club of Nashik Star, Maratha महिला मुद्रा म मुद्रा मंडळ, बँक ऑफ महाराष्ट्र, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला आलेल्या अंध दाम्पत्य यांच्या परिवाराला आणि उपस्थित अंध बंधू भगिनींना खास जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अरुण बारसकर, अध्यक्ष, ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन, श्रीमती कल्पना पांडे, मानद अध्यक्ष बी डब्ल्यू ओ, विजया डबे, खजिनदार बी डब्ल्यू ओ, राजूभाई व्यास, विश्वस्त B W O, Shrimati Holkar madam, Shrimati Kalantri madam, Jyotsna Kamble, Mumbai Laksh foundation, Abhilasha Patil, Poonam Katrav, Manisha Ladda, Ratnamala Chandole, अध्यक्ष Lions Lions Club Nashik Star, Ajay Sanap, अध्यक्ष लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेट, नंदकिशोर लाहोटी, माजी अध्यक्ष लायन्स क्लब यांच्यासह कचरू जयराम बागुल आणि अशोक भाऊ आहेर, सरपंच मोढाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांच्या वतीने देखील अंध दाम्पत्य वधू वरास संसार उपयोगी वस्तू देण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी अरुण भारसकर, अध्यक्ष, ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन. आज आम्ही इथे दोन अंध दाम्पत्यांचा विवाह लावला. केवळ औपचारिकता किंवा आम्हाला कोणी कौतुक करावं या दृष्टीने न लावता अगदी जे सोपस्कार असतात विवाहाचे ते आम्ही पूर्ण केले. उद्देश हाच आहे की अंध व्यक्ती एकदा जन्माला आला की कुटुंबात अनेकदा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो जरी अंध असला तरी तो एक माणूस असतो, त्याला हौस असते, मौज असते आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज आम्ही हे विवाह आयोजित केले. आणि त्याकरता लायन्स क्लब कॉर्पोरेट आणि मराठा मुद्रा मंडळ या संस्थांचं आणि अन्य लोकांचं आम्हाला जे योगदान मिळालं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि असेच उपक्रम आपण भविष्यातही करू.
आज ब्लाइंड वेलफेअर असोसिएशन यांनी अंध अ, जोडप्यांचा विवाहाचा कार्यक्रम आयोजित केला होता. दोन अंध व्यक्तींचे जोडप्यांचं व अ, शिष्यवृत्ती देण्याचा अ, कार्यक्रम होता. यामध्ये लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटतर्फे त्यांना या सेवा कार्यासाठी योगदान देण्यात आले. तसेच विविध अ, सामाजिक संस्थांनी पण या कार्यक्रमाला योगदान दिले. कार्यक्रम खूप छान झाला व विवाहित जोडप्यांना वैवाहिक जीवनाचा मी अ, शुभेच्छा देऊ इच्छितो व असेच सेवा कार्य आमच्या लायन्स क्लब नाशिक कॉर्पोरेटतर्फे करत राहू हीच अ, ग्वाही देतो.
आज Lions Club of Nashik Corporate यांच्यातर्फे या ठिकाणी दोन दृष्टीहीन अंध बांधवांचा जो विवाह सोहळा संपन्न करण्यात आला, त्यापैकी एका जोडप्याला लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटनी पूर्णपणे योगदान दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांचे कपडे लत्ते, संसारोपयोगी भांडी कुंडी, गाद्या गिरद्या, त्याचप्रमाणे त्यांच्या लग्नाचा खर्च, मनी मंगळसूत्र, कपडे लत्ते इत्यादी सर्वांचं योगदान लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेट तर्फे देण्यात आलेलं आहे. यामध्ये लायन्स क्लब ऑफ नाशिक कॉर्पोरेटच्या सर्व सदस्यांनी तन मन धनानी याला सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे या जोडप्याला पुढील दोन महिन्यासाठी अन्न पुरवठा, म्हणजे त्यांना रोजच्या ग- दैनंदिन गरजेसाठी जे लागणारं अन्न आहे, त्याच्यासाठी सुद्धा किराणाचं एक किट त्यांना देण्यात आलेलं आहे. या सर्व वस्तू या ठिकाणी.
मी कचरू जयराम बागुल, अरुण भाऊ संस्थेचे अध्यक्ष आहे आणि लावटे सर खूप यांनी जी समाजाकडे बघताना मदत केली, मी त्यांचं आधी द- अभिनंदन करतो का दादांना तुम्ही जे हे अंध आणि अपंग मुलांना जी मदत करतात, त्यांचं लग्न करतात आणि अंधांकडे घरातला कुटुंब, माझा पण बंधू अंध आहे, पण काही लोक अंधाकडे बघताना थोडं वेगळ्या दृष्टीनं बघतात, पण ह्या दोन्ही दादांनी, संस्थांनी आणि यांच्या सहकाऱ्यांनी जे अंध लग्नाचा विवाहासाठी जी मदत केली आणि समाजात ग्रामीण भागातून लोक येणार त्यांना ते दावून दिलं का अंध काय करू शकताय. तर मग दादांनो, का जे दादांनी काम केलं आपण प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि गोरगरीब अंधांना दोन बोटांनी मदत करावं, त्यांचे शिक्षण. आता हे अनाथ मुली आणि त्या दादांनी मला त्या मुलीचा मामा बनवलं. भविष्यात माझा अजून अं, मुलीचा मामा म्हणून मी कुठं स्टेजवर गेलो नाही, पण ह्या दादांच्या सहकार्याने, तुमच्या सर्वांच्या प्रेरणाने जे आपल्याला अं, मामा म्हणून त्यांना स्थान दिलं, तर मी सर्व त्या संस्थेचं अभिनंदन करतो आणि असंच काम करत राहा. आणि जे पत्रकार दादा तुम्ही जे काम करतायत हे समाजाचं पंचवीस टक्के म्हणून काम करतायत. तुम्ही जर हे मोठं काम केलं तर जगात मोठं काम होईल आणि तुमचा सर्वात मोठा वाटा पत्रकार परिषदचा असतो. म्हणून तुम्ही ही बातमी जर पूर्ण महाराष्ट्रात, भारतात जर पसरली तर तुमचं कौतुक मी करेल एवढं.